Nashik मधली Nashik मध्ये Digital arrest च्या दोन घटना समोर आलेल्या आहेत. खरं तर या दोन्ही घटनांमध्ये काहीसं साम्य आहे. काही लाखांची आणि काही कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाली आहे. एका घटनेमध्ये ज्येष्ठ नागरिक Anil lalsare यांना बहात्तर लाख रुपयांना फसवलं गेलं, तर दुसऱ्या घटनेमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाला तब्बल सहा कोटी रुपयांना फसवण्यात आलंय. विशेष म्हणजे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कोर्टात ऑनलाईन हजर करत असल्याचं भासवून भीती दाखवून पैसे उकळण्यात आले. घाबरलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी भीतीपोटी आरटीजीएसच्या माध्यमातून हे पैसे भरण्यास त्यांना भाग पाडण्यात आलं होतं.
ऑनलाईन कंप्लेंट घेतलेली आहे आणि एफ आय आर पण दाखल करत आहोत आणि तप दाखल झाल्यानंतर पुढील तपासामध्ये जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ते निष्पन्न होतील. फेक नावं यूज करून असे अकाउंट, सिम कार्ड यूज केले जातात. सर्व नागरिकांना माझं प्रथम असं आवाहन आहे की Digital arrest असा कुठलाही प्रकार अस्तित्वात नाही. Digital arrest असा कुठला कॉल आला असेल तर त्यांनी विश्वास न ठेवता तो नंबर ब्लॉक करण्यात यावा आणि विदिन सेकंदामध्ये त्यांनी एकोणीस तीस Cyber crime पोर्टल जे आहे, एक हेल्पलाईन नंबर आहे एकोणीस तीस, त्याच्यावर त्यांनी कंप्लेंट करावी.